pakistan 'या दहा गोष्टींमध्ये जगात नंबर एक आहे. भारतच काय कोणत्याच देशाकडे यातलं काहीही नाही. काय आहे नेमकं पाकिस्तानकडे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचा प्रयत्न करू. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आता पाकिस्तानमध्ये या दहा गोष्टींमध्ये पाकिस्तान नंबर वन आहे. जगातील दहा सर्वोत्तम गोष्टींमध्ये पाकिस्तान एक नंबरचं राष्ट्र आहे असं सांगितल्यास तुम्हाला आश्चर्यचकित वाटेल, मात्र हे खरं आहे. या गोष्टी कोणत्या आहेत ते बघूयात. आता पुढील म्हटलं तर सर्वात उंच शिखर. पाकिस्तानमध्ये जगातील सर्वात उंच शिखरांपैकी काही शिखर आहेत. यापैकी के टू हे सर्वात उंच शिखर पाकिस्तानाचंच आहे. हिंदकुश, काराकोरम, हिमालयासारख्या पर्वतरांगा पाकिस्तानमध्येच आहे. त्याचबरोबर जगातील सर्वात मोठे बंदर. जगातील सर्वात मोठे बंदर हे पाकिस्तानमध्ये आहेत. या बंदराचं नाव ग्वादर असं असून पाकिस्तानबरोबरच चीनसुद्धा या बंदराचा वापर करतं. त्याचबरोबर जगातील सर्वात उंचावरील पक्का रस्ता हा देखील पाकिस्तानमध्येच आहे. चीन पाकिस्तान दरम्यान मैत्री राजमार्ग हा जगातील सर्वात उंचावरील पक्का रस्ता मानला जातो आणि तो आहे देखील. या नावानेही मार्ग प्रसिद्ध आहे. चीन पाकिस्तान मैत्री मार्गाला काराकोरम राजमार्ग असंही म्हणतात. त्याचबरोबर सर्वात उंचीवरील पोलो मैदान पाकिस्तानमध्येच आहे. पाकिस्तानमधील शेंदूर येथील पोलोचं मैदान हे जगातील सर्वात उंचीवरील पोलो मैदान म्हटलं आहे. त्याचबरोबर सर्वात मोठी सेवाभावी संस्था ती देखील पाकिस्तानमध्येच येते. पाकिस्तानमधील ई डी फाउंडेशन जगातील सर्वात मोठी अशी सेवाभावी संस्था आहे जी रुग्णांना मोफत रुग्णवाहिका पुरवते. आता पाकिस्तानमधील अशा बऱ्याचशा गोष्टी आहे की ज्या भारतामध्ये नाही तर कुठल्याच देशामध्ये नाही आहे, आतापर्यंत नाही आहे. फुटबॉल निर्मिती केंद्र देखील पाकिस्तानमध्येच आहे. जगातील विकणाऱ्या जाणाऱ्या एकूण फुटबॉल संख्येच्या अर्धाहून अधिक फुटबॉल हे पाकिस्तानमध्ये सियालकोट येथे तयार होतात. आता पाकिस्तानमध्ये सुद्धा फुटबॉल तयार होतात. जगात पहिल्या क्रमांकाचा देश पाकिस्तान. हाताने शिकलेल्या फुटबॉलच्या उत्पन्नामध्ये जगात पहिल्या क्रमांकाचा देश आहे. मागील दोन फिफा वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक फुटबॉल हे पाकिस्तानमध्येच तयार करण्यात आलेले होते. त्याचबरोबर जगातील सर्वात मोठा बंधारा हा हा देखील पाकिस्तानमध्येच येतो. पाकिस्तानमधील तारबेला बंधारा हा मातीने तयार करण्यात आलेला आहे. जगातील सर्वात मोठा बंधारा आहे. स्ट्रक्चरल व्हॅक्यूमचा विचार केल्यास हा जगातील सर्वात मोठा मातीने बांधलेला बंधारा आहे.
त्याचबरोबर असा एकमेव मुस्लिम देश ज्यांच्याकडं पाकिस्तान हा जगातील असा एकमेव मुस्लिम देश आहे ज्यांच्याकडं स्वतःची अण्वस्त्र म्हणजेच न्यूक्लिअर वेपन्स आहेत. त्याचबरोबर मलाला युसुफजई, सर्वात कमी वयात नोबेल पुरस्कार मिळवणारी मलाला युसुफजई ही मूळची पाकिस्तानची आहे. त्याचबरोबर सर्वात पुरातन संस्कृती, जगातील सर्वात पुरातन आणि सर्वात मोठ्या मानवी संस्कृतीपैकी एक म्हणजे सिंधू खोऱ्यातील संस्कृतीचा विकास ज्या भागात झाला तो भाग आज पाकिस्तानमध्ये आहे. ते पाकिस्तानमधले काही विशेष जे भारताकडेच नाही तर कोणत्याच देशाकडे दिसून येत नाही. तर हे काही आपण जे बघितलं ते पाकिस्तानकडे होते. असे काही पाकिस्तानकडे वस्तू आहे किंवा असे काही पाकिस्तानमध्ये ह्या दहा गोष्टी आहे ज्या की भारतामध्येच नाही तर कोणत्याच देशाकडे तुम्हाला दिसून येत नाही. यासाठी पाकिस्तान हे जगात नंबर वन मानलं जातं. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला माहिती होती का? नक्की कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.